चेन्नई सुपर किंग्स आणि राजस्थान रॉयल्स या IPL मधून बाहेर, टॉप 4 मधून ते टाटा बाय बाय झालेले आहेत. 10 संघापैकी 2 संघ बाहेर झालेले आहेत. तर आता 8 संघापैकी टॉप 4 मध्ये कोणते संघ जाणार, संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर. स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवर. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल मुंबई इंडियन्सने राजस्थान रॉयल्सचा पराभव केला आणि मुंबई इंडियन्सची टीम पॉईंट टेबलमध्ये पहिल्या स्थानावरती त्यांनी झेप घेतलेली आहे. पहिल्या 5 सामन्यामध्ये मुंबई इंडियन्सने फक्त एका सामन्यामध्ये विजय मिळवला होता आणि 4 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला होता. 9 एप्रिल रोजी मुंबई इंडियन्सची टीम पॉईंट टेबलमध्ये 9व्या स्थानी होती आणि 1 मेला मुंबई इंडियन्सची टीम पॉईंट टेबलमध्ये पहिल्या स्थानावरती पोहोचलेली आहे. तर या पॉईंट टेबलमधून सध्या राजस्थान रॉयल्स आणि चेन्नई सुपर किंग्स हे 2 संघ IPLच्या बाहेर झालेले आहेत. तर 8 संघापैकी सर्वात जास्त चान्सेस सध्या आहेत Mumbai Indians, Royal Challengers Bangalore, Punjab Kings, Gujarat Titans, Delhi Capitals, Lucknow Super Giants, Kolkata Knight Riders आणि सनरायझर्स हैदराबाद या 8 टीमा अजूनही प्लेऑफच्या शर्यतीत आहेत. तर मुंबई इंडियन्स आता फक्त 3 सामन्यापैकी एक सामना जिंकल्यानंतर ते पॉईंट टेबलमध्ये टॉप 4 मध्ये जाणार आहेत. तर बेंगलोरला चार सामन्यामध्ये फक्त एक सामना जिंकायचा आहे. तर पंजाब किंग्सला 4 सामन्यापैकी 2 सामने जिंकायचे आहेत. तर गुजरात टायटन्सला 5 सामन्यापैकी 2 सामने जिंकायचे आहेत. दिल्ली कॅपिटल्सला 4 सामन्यापैकी 2 सामने जिंकायचे आहेत. लखनौ सुपर जायंट्सला 4 सामन्यापैकी 3 सामने जिंकायचे आहेत. कोलकाता नाईट रायडर्सला 4 सामन्यापैकी 4 सामने त्यांना जिंकावे लागतील. तर राजस्थान रॉयल्स बाहेर पडलेले आहे. हैदराबादला 5 सामन्यापैकी 5 सामने जिंकायचे आहेत आणि चेन्नई सुपर किंग्स देखील पॉईंट टेबलमधून बाहेर पडलेले आहे. तर Mumbai Indians, Royal Challengers Bangalore, Punjab Kings आणि गुजरात टायटन्स हे 4 संघ सध्या पॉईंट टेबलच्या टॉप 4 मध्ये आहेत. तर Delhi Capitals, Lucknow Super Giants, Kolkata Knight Riders यांना देखील टॉप 4 मध्ये जाण्यासाठी चान्स आहे. चेन्नई आणि राजस्थान बाहेर पडलेले आहेत. तर या 8 टीमापैकी कोणत्या 4 टीमा टॉप 4 मध्ये जातील, आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.